काहीच बघू शकता, पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी पाणी लागलं. आता बघ किती पाणी बाकी आहे वरच्या पायरीवर चढायला. खूप पाणी भरलं हे बघा, तरी पण काही लोकांनी लावून गेले. माऊली तिकडे वाट बघतोय आपली. काल हे बघा पुन्हा पाणी भरले कालचे सारखं, म्हणजे कालपासून राहतच ना भेटली लोकांना.
गाडी नाही आली तर बरीचशी जण वाचती.
बघू शकता महेशची गाडी आहे ही. हे बघा गाईज, आतमध्ये पर्यंत पाणी गेले, अजून थोडा बाकी आहे का सीट बीट सगळं भरतील. आता नानाचं दोघं आहे इथं, ऋतिक वगैरे आले. आता नाल्यावर चढतो, नाल्याचा फ्लो तुम्हाला बघायला भेटेल.
असं वाटतं डॅमचं पाणी सोडलंय.
कुठं फडक्याच्या तल्यान भेटत की कारीन भेटत?
नको टाकू रे.
हे काय कचरा जमा करायला आले का?
दोन भाकरी होतील.
दोन भाकरी होतील दोन. बघू शकता इकडे नलाचे पाईप शोधतात, तर पाईप शोधत तर पाईप वाहून गेला असेल तर एवढ्या प्रेशरनी जाम आहे.
पायपाचे जाले तयार झाले.
कारण की नाईट सिटी आपल्या ब्रिजच्या तिकडे पुढे खरवली मंदिराच्या आसपास तिथं फुल पाणी भरले. आणि काल पण एवढं पाणी भरलं डेंजर. बघू शकता पुष्पा आईच्या घरात पूर्ण पाणी शिरले, कालपेक्षा आज जास्त शिरले. हे काल साफ करून काही फायदा झाला का?
काही फायदा नाही झाला. सगळा होता आता टाकी बदल वापस भरले कशी इकडे या घाणबई वापस
पापड आले पापड काव्या पाणी काढतं मस्त वेगळी.
वापरले इकडे.
काहीच बघू शकता रूम मध्ये पाणी जातात, आता आम्ही बंद करायला घेतले मस्त. चल हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. काल रात्रभर पाऊस पडला आणि सकाळी पासून सुरुवात झाली पुन्हा पाणी भरायची. कालपासूनच लोकांना राहत नाही भेटली, म्हणजे पाणी उपसून वगैरे पुन्हा सकाळी तीच कंडिशन झाली. हे बघा, बघायला भेटेल तुम्हाला. हे बघा आता तर जाम पाणी आले. हे बघा डेंजर सीन आहे. तर चला आपण जाऊ खाली, तुम्हाला दाखवतो. आमच्या खाली पण आता पाणी शिरले, एवढा पाणी आत्ता आले जसं काही डॅमचे दरवाजे सोडले. तर चला खाली जाऊ. काहीच बघू शकता पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी पाणी लागलं. आता बघा किती पाणी बाकी आहे वरच्या पायरीवर चढायला. म्हणजे कट टू कट पाणी आले परत. रात्रभरपासून पाऊस पडतो. पिशवी आली पिशवी. बघू शकता पुन्हा एकदा पाणी भरायला सुरुवात झाली, म्हणजे खूप पाणी भरलं. हे बघा तरी पण काही लोकांनी लावून गेले. माऊली तिकडे वाट बघतोय आपली काल सारखी. तर चला तिथे जाऊ रोड मध्ये दाखवतो तुम्हाला. हा हे बघा पुन्हा पाणी भरले कालचे सारखं, म्हणजे कालपासून राहतच ना भेटली लोकांना, पुन्हा तीच गत झाली परिस्थिती.
बघा माझे पाणी बघा डोक्याचे एवढा.
मी त्यात चालले बरं, आता उतरत राहत पोरांबरोबर.
अरे झोपलो ना रातभर माहिती आहे का. तर काहीच बघू शकता पाणी पुन्हा एकदा गाड्या ती सगळी वाट लागलेली आहे.
झाला तो. गाडी ना आली तर बरीचशी जण वाचती.
या चालणार आणि त्यांनी
मग उगाच गाडी सगळ्यांच्या घरात.
बघू शकता महेशची गाडी आहे ही, अर्धी पुरले. नंबर प्लेट मी तुम्हाला सांगतो MH 04 LY 5457. Danger scene, फुल खर्चा है गाड़ी को सबके. ये देखो कल के जैसा है.
माझी इथं संत त्याला पाणी भरलंय तरी तो तिथेच आहे.
त्याच्याच घरात पाणी घुसले.
काका टाकी नव्हता.
ओके
अरे बोला सल्लू बहुत पाणी आ गया है, पाणी भर गया है.
हे बघ पूर्ण या रूम मधून डायरेक्ट ती गाडी दिसतो बघा त्या बाजूची.
लक्षच ना दे.
एवढा पाणी भरले.
कोणती गाडी आहे?
हे बघ गाईज, आतमध्ये पर्यंत पाणी गेले. अजून थोडा बाकी आहे का सीट बीट सगळं भरतील. बघू शकता ज्याचा तो बाहेर निघाले मस्त. आणि त्यांच्या घरात पाणी भरलेलंच आहे. काल जेवढा साफ केला नसेल ना तर आज पुन्हा तेवढा साफ करायला लागेल ना त्यांच्या खाली. काल पण होता आज पण होता.
तुमचे का?
तो घरानच नाही.
हा उज्जैनला.
फायनली आता आम्ही चाललो नाक्यावर. नाक्यावर पण पाणी खूप जास्त ब्रिजच्या इथे तुम्हाला दाखवतो जर तिकडे गेलो तर. आता बघा माऊली आहे इकडे, सगळी आपल्या गावातली मंडळी आहेत. आता नानाचं दोघं आहेत इथं, ऋतिक वगैरे आले. आता नाल्यावर चढतो, नाल्याचा फ्लो तुम्हाला बघायला भेटेल, डेंजर एकदम.
असं वाटतं डॅमचं पाणी सोडलंय. तिथे तिथे बघ समोर, तिथे समोर असं वाटतं डॅमचं पाणी सोडलंय.
बारवी डॅमचं भरले नाल्याचे आलं ना समोर.
कर ना.
हा आता बघू कुठं फडक्याच्या तल्यान भेटत की कारीन भेटत.
प्रेशर बघू का उडी टाकून. बॅटशील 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 बी ना थांब, तू नको टाकू उडी.
हे काय कचरा जमा करायला आले का?
दोन भाकरी होतील.
दोन भाकरी होतील दोन.
ये किती किती बोरला आता?
दिन्या का चालले का तुमचे? का तुमचे एरियान का चालले दिन्या? तुमच्या एरियान का चालले या?
हो काल पण गेलता.
काल पण भरलेला नको, इथंच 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 तो बोरले तो का तिथं इथंच रिक्षा बघ किती बुरले ही बघ.
ए तुमचा बोरले का तिने घर?
आता बघू शकता इकडे नलाचे पाईप शोधतात, पण पाईप किती तरी तुटला असतील आणि त्याच्यामध्ये गाणीचं पाणी किती गेलं असेल.
तसंच टाकून ठेवले बरं. याच्यावर कारवाई करण्यात यावी तेव्हा पाणी निघेल.
हो. तर पाईप शोधत तर पाईप वाहून गेला असेल तो एवढ्या प्रेशरने.
पायपाचे जाले तयार झालेत.
आरामात रे आरामात, माणसं चालतात. मग तो ते चेंबरचा खुलले ना म्हणून, आणि तिथं रिस्की आहे तो पूर्ण, कोण चालत गेला ना डायरेक्ट आतमध्ये.
गेला गेला तर गेला.
आता पोहोचलो आम्ही नाक्यावर, जस्ट ब्रिजच्या खाली उभा आहे, कारण की पूर्ण ट्रॅफिक लागलेली आहे. बघू शकता चक्का जाम आहे, कारण की नाईट सिटी आपल्या ब्रिजच्या तिकडे पुढे खरवली मंदिराच्या आसपास तिथं फुल पाणी भरले आणि काल पण एवढा पाणी भरलं डेंजर. आणि पब्लिकली सगळी हे बघा, ज्यांनी कोणी छत्रे वगैरे आणलं ना सगळी ब्रिजच्या खाली उभी आहे. डेंजर एकदम सीन. आता तिकडून गाड्या आल्या सगळ्या रॉंग साईडून घुसल्यात ना, आता या गाड्या कंटिन्यू चालू होत्या, येणाऱ्या गाड्या चालू आहेत, जाणाऱ्या गाड्या बंद आहेत. बघा समोर ट्रॅफिक खूप आहे, डेंजर सीन झालं पूर्ण. आता झोपून वाटले का तू? <laughs> हो, सर्वे करायला आला आम्ही, रेल्वे कर्मचारी. गाईज बघू शकता कालच्याच जागेवर सेम लोकेशनवर पण किती पाणी. काल तेवढ्या पायऱ्या होता, आता म्हणजे आता मी let आलो, म्हणजे नाक्यावर गेलो त्याच्यामुळं पुन्हा एकदा दाखवायला. बघू शकता आता पण पाणी किती आहे. हात पण एवढ्या पाणी चढलेलं, वरती माती बघा किती. माऊलीला मजा येतं पाण्याने भिजायला, दुसरा काही ना. त्याच्यामुळे इथूनच दाखवतो जास्त येणार, कारण पाय मला माती एवढी लागते ना, चिकट झाले पूर्ण.
उपसच पाणी नुसतं येत.
पर्यंत पाणी आहे.
भरला
काल आज पण होता ना,
भरला तर येऊ
काल भरलेलं तर माहित आहे.
आता पण
आता आम्ही नाक्यावर गेलो म्हणून लेट झालो थोडा. माऊलीचे त्याला फक्त भिजायलाच पाहिजे.
पाणी हो पाणी ना.
हे काल साफ करून काही फायदा झाला का?
काही फायदा नाही झाला. सगळा होता आता टाकी बदल वापस भरले का इकडे या घाण बघ ही वापस
पापड आणि पापड.
वापरलेल्या इकडे टाकी बघ, ती टाकी आता दुसऱ्या बाहेर ठेवले ती टाकी बघ डबल होती, ती अख्खी रिकामी झाली टाकी वापस भरली.
काही काल जेवढा साफ केला तो पुन्हा आज तेवढीच मेहनत करायला लागणार आहे, कारण काल पूर्ण दिवस गेला, आज पण पूर्ण दिवस गेला.
आज पण पूर्ण दिवस.
कारण की एवढी टाकी खाली करणं म्हणजे एक रूम एवढी मोठी टाकी आहे, डेंजर एकदम सीन आणि पूर्ण घाण बेकार एकदम.
हे दाखव ना, हे आवडी मोठी टाकी.
हो तो बघ साफ करतो आमचा ब्लॉगर साफ करतो. <laughs> आणि कंटिन्यू पाणी चालू आहे, नाक्यावर ट्रॅफिक पण खूप आहे. काय करणार आहे बघू आता कसं काय होतं ते. आज शॉर्टकटमध्ये बनवण्याचा प्रयत्न चालू आहे. बरं आज तुम्हाला परत पाणी नसता आला ना तर दाखवलं असता ज्याच्या ज्याच्या घरात पाणी गेले त्याचं किती नुकसान झालं हे दाखवण्याचा आज प्रयत्न करणार होतो. परत तीच परिस्थिती आहे, काय त्यांच्या घरात जावं आणि काय दाखवू मी, बेकार परिस्थिती आहे. आणि नुकसान म्हणजे काल जेवढं झालं तेवढंच आज झालं असेल. परत तांदूळ वगैरे जे काय ठेवलेलं गोणी विणी त्या सगळ्या भिजल्या आहे. बघू शकता पुष्पा आईच्या घरात पुन्हा पाणी शिरले, कालपेक्षा आज जास्त शिरले, पाणी उपसतंय बघा. हेच पोचलो फायनली घराजवळ. घराजवळ पण पाणी किती आहे तुम्हाला दाखवतो. हे बघा माऊली फिरतं तरी पण नको आता भिजू नको चल.
चल ना तिथं बघून येऊ.
तर आता रस्त्यावर जातो, त्याची इच्छा बघून येऊ चला. गलीमध्ये किती पाणी आहे बघा, काव्या पाणी काढतं मस्त वेगळी. काहीच पोचलो घरी, जातो आता मस्तपैकी आंघोळ वगैरे करतो पुन्हा एकदा, कारण की पाणीच हे कामाचं नाव घेत ना. परत दुपारी भरलं माहीत ना, तर भरला तर कंटिन्यू करेन ब्लॉग. आता बघू किती झाले त्याच्यावर डिपेंड आहे. आणि आपल्या घराच्या इथं पाणी आहेच तसं, घरातून फोन येतो वरतून सारखं सारखं. हा हो
पाणी भरले
पूर्ण ट्रॅफिक. माप्याला जायचं का तुला?
म्हणजे याला जायचं ठाण्याला,
ठाण्याला चक्का जाम होतो तुला, रॉंग साईडने जायला लागेल.
ठाण्याला जायचं जायचं भाडा वरून नाक्याला.
हा जा. <laughs> तर काय पोचलो मस्तपैकी. घरातले सारखे सारखे फोन करतात, कारण की सगळी जणी घरात, मी आणि माऊलीच फिरत होतो. जस्ट फ्रेश होऊन आलो आणि पुन्हा पाण्याने थैमान घातलेलं आहे. हे बघा हाय, परत पाणी आला. आता इकडं घुसल तर त्यांनी परत आता तयारी केली का पाणी घुसणार. मगाशी थोडासा घुसलेलं बघायला भेटला असेल. डेंजर एकदम सीन, बेकार. काहीच बघू शकता रूम मध्ये पाणी जातं, तर आता आम्ही बंद करायला घेतले, मस्त कट्टा बनवायला घेतले. <laughs> आव्याला तरच दिला ना दोन वेळा, आव्याने घेतला रूम पॅक करायला. तुम्हाला दाखवतो पुन्हा एकदा पाणी तिसऱ्यांदा भरले आणि आपलाच ब्लॉग लावले कालचा. दाखवतो बघा तुम्हाला, डेंजर एकदम सीन आहे बघा. परत भरायला चालू झाला. हे बघा बेकार एकदम परिस्थिती आहे गावाची झाले. प्रशासन कोण लक्ष देत ना, नगरपालिकेने ना लक्ष देत ना कोणी. जाऊ दे आता, बोलून काय फायदा ना. विषय काय माहिती आहे का, ना कोणता नगरपालिकावाला कचरा उचलायला आला ना काय आला. त्याचा रिझन काय, सामान्य माणसांनी त्यांच्या घरातला कचरा काढला, बाहेर ठेवला, बाहेर ठेवला तर नगरपालिकावाले ते येतील, ते पण काय आले ना. आणि कचरा तसाच पडू नये, त्याच्यामध्ये दुर्गंधी पसरते, वास सुद्धा तेवढं म्हणजे वास आणि त्याच्यावर कीटकनाशक म्हणजे किटाणू वगैरे तयार होतील आणि तेच परत आपल्याला आणि आपल्याला आजार बिजार होत. यापुढे नगरपालिकेने खास करून लक्ष द्या. आणि इथले जे कोणी असतील ते, आता मी बोलत ना, नाहीतर लगे माझं नाव दिसेल तिथं. हेच मस्तपैकी फ्रेश होलो, झोपलेलो, आता निघालोय. आत्ता पाणी काय पूर्ण झालंय तरी पण पाऊस पडतोय थोडा थोडा. तर बघूया रस्त्यावर काय अजून हालचाल वाटतंय. डेंजर एकदम सीन, सेम कंडिशन 2 दिवस लागोपाठ झाली. आता उद्या काय होतं ते माहीत ना, पण तुम्हाला बघायला तर भेटेलच. बेकार एकदम बेकार. किती वेळा लोक घर साफ करतील. आजच्या आज 3 वेळा समजा घर साफ केलं असेल, काल केला तो वेगळा. बेकार एकदम. तर काहीच पाणी सगळं आटले. आता चाललोय चिकन आणायला मस्तपैकी नाक्यावर. सकाळी गेलेलो नाक्यावर तेव्हा काही मी घेतला ना तेव्हा, आणि एकच कोंबडीवाला होता त्याच्याकडे काहीतरी 2 कोंबड्या होत्या, त्या पण त्यांनी कापलेल्या होत्या ना, काहीतरी जास्तीत जास्त अर्धा पाऊण किलो बाकी असेल त्याच्याकडे. नानांनी घेतला तेव्हा, पण मी काही शूट नाही केलं तेव्हा. तर चला आता सर्व आले तर बरं संध्याकाळची सोय करू द्या. आज पण बघा किती गाड्या लागल्या ना, अजून भरपूर गाड्या आल्या ना, कारण की कसं आमच्याकडे पाणी कमी भरतं पण कमी भरतं, जास्त नाही. हे बघा टू व्हीलर तर कमीच आहे, इथंच झाल्या 5 का 6 टू व्हीलर झाल्या. तर काहीच बघू शकता चिकन आणले तर बघा कसं आलंय. या. तर चला पहिले याला सेपरेट काढून देऊ, तोपर्यंत वर आपला घरातला ठेवून देऊ. तर आता ऐकणार नाही, डेंजर एकदम. या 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 चल या, हा. हा. नको. हँडल टाकून झालेलं आहे त्याला, जे काय हँडल चिकन तर आता खाल मस्तपैकी. आणि कसा काल पण नाही आम्ही आणलं ना, आज पण आज आणलं समजा संध्याकाळ, सकाळी पण नाही आणलं, पाऊस पडत होता, गेलेलो ना का पण काही घेतला नाही त्याच्यामुळे. तर चला अजून काय पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही, पडतोय. पण आता रात्री काल आजच्या म्हणजे रात्री पाणी भरू नये एवढीच इच्छा. मस्तपैकी जेवण करून झाले आणि खाली आमचा जो रूम आहे ना त्याला आम्ही बांधकाम केलं, मगाशी दाखवलं तुम्हाला बांधकाम केला. म्हणजे रात्रीचं जर पाऊस आती आला तर घुसणार नाही, कारण की आजच्या दिवसामध्ये घुसला, कालच्या ब्लॉगमध्ये तर पाणी घुसला नाही घरात, पण आज घुसला त्यांच्या रूममध्ये, म्हणजे खाली जे भाडोत्री राहतात त्यांच्या रूममध्ये. सांगायचं रिझन एवढंच आहे, जर तुम्हाला असं उपाय करायचा करू शकता, तर रात्री जर पाणी आला तर काय सुचत नाही. त्या दिवशी पण अशीच एक कंडिशन झाली, पण मी तो काय ब्लॉग बनवला व्हिडिओ होत्या माझ्याजवळ, मी आत्ता डिलीट केला जस्ट, कारण माझ्या मोबाईलमध्ये पेस पण नाही. काय सुचत नाही जेव्हा आपल्यावर बिततं ना या गोष्टी, काय करावं काय सुचत नाही, त्याच्यामुळे सावध राहा आणि काळजी घ्या. उद्या पण पोरांना शाळेला सुट्टी दिली आहे, कॉलेजला पण सुट्टी आहे, तर बघूया कसं. अजूनही पाऊस पडतोय, अजून रात्री काय होईल काय सांगता येत नाही अजून. हे बघा पाऊस थोडा थोडा काय होईना पडतोय. आता सकाळपासून तर 3 वेळा भरलेला होता, ते तर तुम्हाला बघायला भेटला, पण आता काय रात्री किती पाऊस पडेल त्याच्यावर डिपेंड आहे. चला तर सेफ राहा, सर्वजण घरात राहा आणि जर गरज असेल तरच बाहेर पडा. आता मी कसं माझ्या घराच्या आसपासच फिरतो, जास्त कुठं जात नाही. ब्लॉग बनवायचा झाला तरी पण आता काही लोक बोलतात का तू बाहेर निघतो, म्हणजे आहेत बोलणारी, जाऊन सोडून द्या विषय.
पण आजूबाजूच्या घरं म्हणजे जास्त पाण्यात पण जात नाही आणि माझ्यासोबत माऊली सुद्धा असते. असं काही नाही का आम्ही का जास्त पाण्यामध्ये गेलो काय नाही, आम्ही म्हणजे अशी खूप जण पोरं असतो जी एकत्र फिरतो त्याच्यामुळे. चला आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.